हॅलो, राधिका फॅशन वर्ल्डमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊज सिरीज भाग 2. तर ह्या भाग 2मध्ये आपण आता ब्लाऊजला नंबर वाईज कशा पद्धतीने आकृती काढायची आहे आणि कुठली मापे कशी घ्यायची आहेत हे व्यवस्थितरित्या बघणार आहोत. कारण जेणेकरून तुम्हाला समजा एखाद्या वेळेस ब्लाऊजची तुमची प्रॅक्टिस नसेल झाली, जर तुमचा ब्लाऊज विस्मरणात गेला असेल तरीही तुम्हाला वही बघितल्यानंतर तुम्हाला ते ब्लाऊज कशा पद्धतीने मापे कुठे कशी घेतलेली आहेत हे आकृतीनुसार तुमच्या थेरीनुसार तुम्हाला ते लक्षात येईल. ह्या पद्धतीने आपल्याला आपण आज ब्लाऊजमध्ये कटोरी ब्लाऊजची थेरी बघणार आहोत. त्या पद्धतीने त्याच प्रकारे आपण ब्लाऊजची आकृतीसुद्धा कशा पद्धतीने नंबर वाईज घेणार आहे ते सुद्धा बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ पूर्ण महत्त्वपूर्ण, व्हिडिओ हा एकदम महत्त्वपूर्ण आहे. या व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. त्यासाठी ही थेरी जर तुमच्या लक्षात आली तर कटोरी ब्लाऊज शिवण्यासाठी तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. तसेच त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. पहिल्यांदा आपण इथे एक रेष घेणार, उंचीची रेष ओढणार आहोत. पहिल्यांदा आकृतीनुसार थेरीचे लिखाण पण आपण बघणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा आधी आकृती समजून घेऊ. हीच पहिल्यांदा ही आपली रेषा आहे उंचीची, ही बंद बाजू आहे आपल्या ब्लाऊजची, आपल्या पेपरची. आणि ह्या रेषेवर आपल्याला काय करायचं आहे, आता उंची, ब्लाऊजची उंची घ्यायची आहे, प्लस 1 इंच करायचं आहे. ब्लाऊजची उंची प्लस काय करायचं आहे आपल्याला इथं 1 इंच घ्यायचं आहे. ह्या रेषेवरती 0 ते 1, 0 ते 1 आपल्याला काय करायचं आहे, उंची प्लस 1 इंच घ्यायचं आहे. आणि 0 ते 2, 0 ते 2 इथे आपल्याला काय करायचं आहे, आता 0 ते 2 ह्या पॉईंटला आपल्याला काय करायचं आहे, मुंडा खोली घ्यायचं आहे. तर तुमची 28 छातीनुसार 28, 30, 32, 34, 36 कुठल्याही छातीनुसार तुम्हाला मुंडाखोलीचे माप किती घ्यायचे आहे हे आपण पुढील भागात बघणार आहोत. इथे आपल्याला पहिल्यांदा 0 ते 2 आपल्याला काय करायचं आहे, मुंडाखोली आहे 0 ते 2. आता 2 ते 3 आपल्याला काय करायचं आहे, छातीचा चौथा प्लस अर्धा इंच. 2 ते 3 रेषा आपल्याला काय करायचं आहे, छातीचा चौथा प्लस अर्धा इंच. आणि 1 ते 4 हा जो एक आलेला आहे, 1 ते 4 आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला कमर घेराचा चौथा प्लस डाच रुंदी, कमर घेराचा चौथा प्लस डाच रुंदी घ्यायची आहे 1 इंच. आणि 3 ते 4 जोडून 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. 3 ते 4 जोडून आपल्याला इथून खाली 3 ते 4 जोडून इथे आपल्याला काय करायचं आहे, शिलाई मार्जिन ह्या रेषेच्या बाहेर 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. 0 ते 5 शोल्डरचे माप गळा खोलीवर अवलंबून असते. शोल्डरचे माप काय असते, गळा खोलीवर अवलंबून असते. हे जे माप असते 0 ते 5, इथं आपण 0 ते 5 काय केलेलं आहे, 0 ते 5 ह्या रेषेवर आपल्याला काय टाकायचं आहे, शोल्डरचे माप टाकायचे असते. शोल्डरचे माप हे मागील गळ्या खोलीवर अवलंबून असते. जर गळा छोटा असेल तर शोल्डर तसे तसे आपले शोल्डर मोठे असते आणि जसा जसा गळा आपला उंचीला वाढत जातो तर त्या पद्धतीने गळ्याचे माप, शोल्डरचे माप हे आपले लहान होत जाते. या रेषेवर आपल्याला काय करायचं आहे, आता ही 5 ते नंबरची रेषा खाली छातीच्या रेषेला जॉईन करून घ्यायची आहे. इथे आपल्याला द्यायचा आहे 6 नंबर, 5 ते 6, 5 6 3 हा काटकोन तयार करून घेतलेला आहे. तर ह्या काटकोनमध्ये आपल्याला आता कोपऱ्यातून आपल्याला बाहेरील मुंड्यासाठी 1.25 इंच आणि आतील मुंड्यासाठी 0.75 इंच आकार देऊन बाहेरील मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. बाहेरील मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि हा 0.75 इंचाचा आतील मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आतील मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आपल्याला इथं शोल्डर पट्टी द्यायची आहे. 5 ते 10 शोल्डर पट्टी द्यायची आहे. या शोल्डर पट्टी प्लस जे काही आपल्या ब्लाऊजच्या रेडीमेड शोल्डर आलेले आहे त्या शोल्डर प्लस अर्धा इंच आपल्याला इथं प्लस करून आपल्याला इथं शोल्डरचे माप घ्यायचे आहे. त्यामुळे आपल्याला इथं गळा रुंदी आपोआप मिळते. आणि इथं आपल्याला ह्या गळा जी काही आपल्याला गळा रुंदी मिळाली आहे तिथून आपल्याला तिरकसमध्ये असं आपल्याला ब्लाऊजची मागील गळाखोली घ्यायची आहे. ब्लाऊजची मागील गळाखोली या पद्धतीने आपण घेणार आहोत. मागील गळाखोली आवडीनुसार घेणार आहोत. गळ्याला असा गोलवा आकार देऊन घेणार आहोत. आणि 1 ते 4चा मध्य काढून याच्यामध्ये आपल्याला मागील टक्स आखून घ्यायचा आहे. मागील टक्स आखून घ्यायचा आहे. ह्याला बी आणि ह्याला ए हा नंबर द्यायचा आणि ह्याला एक्स आणि ह्याला वाय. हा झाला आपला बॅक. हा काय झालेला आहे? बॅक. जसा बॅक आहे तसाच आपण बॅक आखून घेतलेला आहे. आणि 4 ते ए आपल्याला इथं 2.5 इंच घ्यायचं आहे आणि 1 ते बी आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. आणि ही रेष सरळ रेष ओढून घेतलेली आहे. आणि बी ते सी इथे 1 इंच वरती देऊन हा कर्व आकार देऊन घ्यायचा आहे. आणि 10 ते ई हा जो पॉईंट आहे इथं आपला अर्धा ते पाऊण इंचानुसार पुढील गळ्याच्या ह्याच्यानुसार अर्धा ते पाऊण इंचाचा फरक पडतो छातीनुसार पुढील गळ्यानुसार. आणि ए ते डी हे जे अंतर आहे हे 28 छातीसाठी आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. 30 ते 34 छातीपर्यंत पण आपल्याला हे 2.5 इंच अंतर घ्यायचं आहे. आणि 36 ते 40 छातीपर्यंत 3 इंच हे अंतर घ्यायचं आहे. आणि त्या पुढील 42 44 छातीसाठी आपल्याला हे अंतर 3.5 इंचापर्यंत घेतलं तरी चालते. तर आता आपल्याला काय करायचं आहे ह्याच्यामध्ये, आता आपल्याला टक्स लाईन ओढून घ्यायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे आता टक्स पॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर 0 ते एच आपली टक्स रेषा, टक्स पॉईंटची रेषा आपल्याला आखून घ्यायची आहे. टक्स पॉईंटची रेषा आखून घ्यायची आहे. ह्याला आपण 0 ते एच हा नंबर दिलेला आहे आणि एच ते आय इथं आपण ह्या रेषेला नंबर देणार आहोत. 0 ते एच ते आय जो काही तुमचा टक्स पॉईंट असेल त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून तुम्हाला 0 ते एच ही टक्स लाईन आखून घ्यायची आहे. टक्स पॉईंटची लाईन आखून घ्यायची. हे ई I D हे तिन्ही पॉईंट आपल्याला काय करायचं आहे आता इथं जोडून घ्यायचे आहेत. जोडून घ्यायचे आहेत. हे तिन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. सुरुवातीपासून बघा, तर पहिल्यांदा आपण जसा बॅक आहे तसा आखून घेतलेला आहे. ज्या पद्धतीने शोल्डरची रेषा, मुंड्याची रेषा, कमर घेराची रेषा, जसा बॅक आपण दाखवला आहे त्या पद्धतीने पूर्ण असा बॅक आखून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 4 ते ए 2.5 इंच वरती घेऊन आणि ए ते बी 2.5 इंच वरती घेऊन एक स्ट्रेट लाईन ओढून घेतलेली आहे. बी ते सी हा इथे कर्व आकार देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर 0 ते एच ही आपल्याला टक्स पॉईंटची रेष ओढून घ्यायची आहे. त्याला एच ते आय हा नंबर दिलेला आहे. आता आपण आलेल्या मूळ कटोरीपासून आपल्याला आता वाढीव कटोरी काढायची आहे. तर वाढीव कटोरीमध्ये कशा पद्धतीने मापे घेतली जातात ते आज आपण बघणार आहोत. आकृतीप्रमाणे ई हा पॉईंट होता आणि ही टक्स पॉईंटची लाईन आहे आपली एच I. H आयची जी टक्स पॉईंटची लाईन आहे ती आखून घेतलेली आहे. ज्या पद्धतीने आपण पहिली आपली मूळ कटोरी आहे ती कटोरी आहे अशी आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ई ते 1 हा इथे आपल्याला 0.25 इंच मार्जिन द्यायचं आहे. नंतर 1 ते 2 आपल्याला 1 ते 2 आपल्याला 0.25 इंच मार्जिन द्यायचं आहे. नंतर डी ते 3 आपल्याला इथं 0.25 इंच मार्जिन द्यायचं आहे. इथं खालच्या साईडला पण 3 डी ते सी 0.25 इंच, 2 3 हा पॉईंट 1 2 3 हा पॉईंट जोडून घेतलेला आहे. पॉईंट जोडून घेतलेला आहे.
नंतर 2 ते 4, आता आपल्याला ही जी रेष आहे 2 ते 4 टक्स पॉईंटची, इथे आपल्याला छातीचा 5वा भाग प्लस अर्धा इंच घ्यायचा आहे. 2 ते 4 छातीचा 5वा भाग प्लस अर्धा इंच घ्यायचा आहे. आणि 16 ते 4 ही तिरपी रेष, 16 ते 4 ही तिरपी रेष 4च्या खाली येईल याप्रमाणे मारायचं आहे. 4च्या थोडं खाली आली तरी ही रेष चालते. 2 ते 4चा मध्य आपल्याला 5 पॉईंट हा घ्यायचा आहे. 2 ते 4चा मध्य आपल्याला 5 घ्यायचा आहे. ह्या 2 ते 4चा मध्य 5 हे घ्याय, 5 नंबर, ह्याला 5 नंबर पॉईंट द्यायचा आहे. 5 ते 6 सरळ खाली रेषा ओढून घ्यायची आहे आपल्याला. आता 6 ते 7, 6 ते 7 हे 32 इंच छातीपर्यंत 1 इंच घ्यायचं आहे आणि त्या पुढील छातीला 1.25 इंच घ्यायचं आहे. हे जे अंतर आहे ते आपले 32 इंच छातीपर्यंत काय करायचं आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे आणि त्या पुढील छातीसाठी आपल्याला 1.25 इंच घ्यायचं आहे. सी ते 8, सी ते 8 इथं आपल्याला काय करायचं आहे, पाव इंच मार्जिन इथं आपल्याला द्यायचं आहे. सी ते 8 पाव इंच मार्जिन द्यायचं आहे. पाव इंच खाली घ्यायचं आहे. 3 ते 9 पाव इंच आपल्याला खाली घ्यायचं आहे. 9 ते 7 जॉईन करायचं आहे. 9 ते 7 आपल्याला हा ना 9 नंबर आणि 7 नंबर हा आपल्याला काय करायचा आहे, जॉईन करून घ्यायचा आहे. 7 ते 8 जे अंतर आहे ते जॉईन करून तसंच ते पॉईंट 4च्या लाईनवर येईल. हा पॉईंट असा तिरकसमध्ये जोडून तिथे 10 हा पॉईंट द्यायचा आहे आपल्याला. तिथे 10 हा पॉईंट द्यायचा आहे. 7 ते 11 आणि 7 ते 12 टक्ससाठी हा आपण पॉईंट देणार आहोत. तर डाच उंची लहान छातीला आता हा जो 7 ते 11 आणि 7 ते 12 जो पॉईंट आहे इथे आपल्याला आता कटोरीचा टक्स मारायचा आहे. तर कटोरीचा टक्स मारण्यासाठी आता आपल्याला काय करावं लागणार आहे, छातीनुसार कटोरीचा टक्स हा आपला बदलत असतो. जर डाच उंची लहान छातीला जर तुम्ही छातीन कमर यात जर 4 इंचाचा फरक असल्यास 1.5 इंचाचा डाच घ्यायचा आहे. म्हणजे छातीच्या मापामध्ये आणि कमर घेराच्या मापामध्ये जर 4 इंचाचा जर फरक असेल तर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये 1.5 इंचाचा आपल्याला टक्स घ्यायचा आहे. हा जो टक्स आहे तो छातीच्या आणि कमरेच्या फरकामध्ये आपल्याला 4 इंचाचा जर फरक असेल तर 1.5 इंचाचा इथं आपल्याला माप टाकायचं आहे. हा डास देताना भरपूर जण कन्फ्यूज असतात. तर हा डास छाती कमरघेराच्या फरकानुसार कमरघेरमध्ये जर 6 इंचाचा जर फरक आला तर तिथे आपल्याला काय करायचं आहे, 1.75 इंच आपल्याला काय करायचं आहे, डाच घ्यायचा आहे. आणि तुम्ही जर कमरघेर आणि छातीच्या फरकानुसार जर डाच रुंदी दिली तर तुम्हाला कुठल्याही छातीप्रमाणे जर तुम्हाला डाच रुंदी कशा पद्धतीने घ्यायची आहे हे बरोबर लक्षात येईल, कारण हे आपण थेरीमध्ये लिहून देणारच आहोत. तरी पण इथे मी तुम्हाला सांगते, हा पॉइंट जो असतो तो छातीच्या फरकानुसार, छाती आणि कमरघेराच्या फरकानुसार इथला डाचाची रुंदी बदलत असते. आणि नंतर हा या पद्धतीने आपण काय करणार आहोत, हा टक्स 5 ह्या पॉइंटला असा तिरकस असा जोडून घेणार आहोत, तिरकस असा जोडून घेणार आहोत, जोडून घेणार आहोत. आता ही कटोरी या पद्धतीने आपण काय करणार आहोत, वाढवणार आहोत. तर ह्याचे लिखाण तुम्हाला थेरीचे लिखाण पण दाखवले जाईल, ते तुम्ही वहीमध्ये व्यवस्थितरित्या लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला कटोरी ब्लाऊजची वाढीव कटोरी काढताना कुठेही तुमचे चुकणार नाही. या पद्धतीने जर घेतले तुम्ही कटोरीचे माप वाढीव कटोरीचे तर ही कटोरी एकदम व्यवस्थितरित्या परफेक्ट अशी बसते. आता आपण काय, आणि ही कटोरी आता कटिंग झाल्यानंतर ही कापडावर टाकताना ही क्रॉसमध्ये टाकायची असते. क्रॉस कापडावर टाकल्यामुळं तिरकस असा पद्धतीने व्यवस्थितरित्या कटोरी बसते.